नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत जुलै महिन्यापासून महिलांना 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रक्कमचा पहिला हप्ता नेमका कधी जमा होणार याची सगळ्यांना अपेक्षा लागलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वत्व आणि निराधार महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच एक कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलाला किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त 65 वर्षापर्यंत योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याचे लाभार्थीची बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे 4 चाकी गाडी नसावी. लाभार्थ्याने आयकर भरलेला नसावा. अशा अनेक अटीसह ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली तेव्हा सुरुवातीला अर्ज करण्याची मुदत 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आली होती. मात्र आता अर्ज करण्याची होणारी अधिक गर्दी लक्षात घेता सरकारने ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत असली तरी ह्या योजनेची अंमलबजावणी 1 जुलैपासून सुरू करण्यात आलेली आहे. तर यामुळे योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेचा पहिला हप्ता नेमका कधी जमा होणार याबाबत सर्वच महिलांना संभ्रम निर्माण झाला आहे. तर राज्यातील सर्वच महिलांना हा प्रश्न पडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पैसे 14 ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होणार आहे किंवा 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील लाभार्थी महिलांना ही रक्कम मिळू शकते. म्हणजे 14 किंवा 15 ऑगस्ट ह्या 2 दिवसात ह्या महिलांना पहिला हप्ता त्यांच्या खात्यावर म्हणजेच 15 तारखेला पात्र महिलांच्या बँक खात्यात 1,500 रुपयाची रक्कम जमा होत जाणार आहे. आता यासाठी काही कागदपत्र आम्ही सांगितले होते ते तुम्ही बघितलेच आहेत. या योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र पण असू शकतात. ज्या महिलाच्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना नाही. ज्या कुटुंबातील सदस्य आयकर देतात त्यांना नाही. कुटुंबातील सदस्य कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत आहेत त्यांना नाही. निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत मात्र 2.5 लाख रुपये उत्पन्न असले तरी त्यांना याचा लाभ नाही. तर असे हे सगळे अपात्र महिलांना याचा लाभ नाही मिळू शकत. आता पात्र आवश्यक कागदपत्र, जन्मदाखला, रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हे जे आहेत हे किंवा महाराष्ट्र राज्याचे आदिवासी असण्याचा दाखला हे जर तुमच्याकडे असेल, आधार कार्ड असेल तर तुम्ही याच्यासाठी हे डॉक्युमेंटने पात्र आहात. आता कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला मात्र पिवळे किंवा रेशन कार्ड असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा प्रकारे मंडळी तुम्हाला 14 किंवा 15 ऑगस्टला ह्या हप्ता मिळणार आहे. तर हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.